हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे वाजले आहेत आठ आणि आपल्या टी व्हीवरती चालू आहे मंत्रोच्चाराचा व्हिडिओ. आणि इकडे निधीबाळ बसली आहे सगळं ऐकत आणि सोबत तिचं पण गुणगुण चालू आहे. येत तर नाही पण तरी पण गुणगुणते ती मध्ये मध्ये. आणि आमच्या आईसाहेब फॉल लावतायत. मंत्रोच्चार चालू असले ना की हिचं मन मस्त रमतं, त्याच्यासोबत बोलणार मंत्रासोबत आणि गुणगुणणार. आणि इकडे यशोदाचं काय चालू आहे बघूया.
नाश्ता.
काय आहे नाश्त्याला आज?
आज नाश्त्याला आहे असं रवा उपमा.
असा रवा उपमा आहे का? आणि दुसरा कसा असतो?
एक गोड असतो. आज मी तिखटवाला बनवलाय.
हा तिखट आहे का? चला,
चला तर मग आपण नाश्ता करू.
आजच्या उपीटमध्ये हिरवे वाटाणे पण आहेत, हे बघा.
कधी तरी मी स्पेशल मुंबई उपीट करून दाखवते.
मी ना तिला काय सांगते, सीझनमध्ये प्रत्येक डिशमध्ये वाटाणे टाकत जा. मला वाटाणे आवडतात.
किती आगाव आहे, मी चालते तर खाना गेलती
मग का कराल ती
तुमच्याकडे येऊ लागली.
माझ्याकडे येऊ लागली ती म्हणाय,
हम्म.
खाना गेली ती माझ्याकडे येऊ लागली ती.
का ग अशी का करतेस?
हम्म.
आ
मग मी तिला घेतच नाही जवळ.
मग याचं नाही खातो,
हम्म. हम्म.
मग याचं आवडत नाही.
हम्म.
हं?
कशी बघते,
हं, हं.
टीव्ही बघते, हे का बंद झालंय?
निधी आमच्या घरची खुशी आहे.
आ? हे पडलं.
डाळी गोडच नाही,
गोड आहे.
आता ना मी डाळे खात होतो, ह्याच्यातून एक कीड पडली खाली,
हम्म. असतात ती.
मोठी होती एकदम अशी.
हो, मला पण लय घाण वाटतं, बघून खावं लागतं.
हा,
आणि ती ना हातात येते, कधी कधी तोंडात बी जाते.
अरे बापरे. <laughs>
<laughs> हे बघ, असं पटपट खायच्या नादात.
नाही, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, लाईव्ह आता सध्या आहे.
बाई मला दाखवू नको, तिकडे जा.
दिसली का?
बापरे, किती मोठी आहे.
मी खाणार होतो आता खरंच. कुठं आहे रे?
मी बोलले ना असतात तिकडे टाकून ये जा, कुठे कुठे करत बसू
हम्म.
ए यशोदा गे रे,
नको.
नीचे पप्पा किती बेतात बघा किड्यांना.
धर धर धर. आता ना सकाळी गाडी पुसत होतो आहे मी,
हम्म.
हं.
गाडी पुसत होतो तर खालून सरडा निघाला.
सरडा
हा
तुला भेटायला आला होता.
बघ ना, काल पण कशात तर सरडा निघाला.
जेवढं घाबर
कुठे होता रे?
जेवढं
झाडू मध्ये.
तिथं झाडू मध्ये.
ते बाहेर होता झाडू, तो वरचा मोठा झाडू नाही का, त्या झाडू मी झाडत होतो, त्यातून सरडा पडला खाली.
हा हा हा
बाहेर होता ना तो झाडू, त्याच्यामुळे.
त्या तेच ना, जेवढं घाबरतो तेवढं जवळ येते काय पण.
हा
मला पण ना का असं मी दळण करायला घेतलं म्हणा, काय भाजी निवडायला घेतली, काय साफ करायला घेतलं घरातलं, त्याच्यात कीड मीड काय तरी निघणार. जेवढी घाण करते तेवढं ते माझ्या समोर येतं. मग आता तांदूळ बी निवडायचे, मला एक एक तांदूळ निवडला तर ते भात खाऊ वाटते. म्हणून मी तिला ना दमाने का ना, पण ते साफ कर बाई असं सांगते मी तिला.
नाहीतर काय, कालपासून दोनदा मला झाला आता.
हम्म. हा, मग ते केल्यावर माहिती पडतंय.
आता हे सांभाळून खाल्लं तर ठीक आहे, नाहीतर काय खरं नाही माझं.
हम्म. म्हणून ते हळू का करेना काम, पण साफसुथरा करावं असं वाटतंय मला. नाहीतर पटकन करायचे, घेतला डब्यातलं घातलं टोपात शिजवून ठेवा.
बस कर.
हा, हे सगळं माझ्यासाठी होतं की नाही? मी कशाला जाऊ त्या गाडीला कुडकुड कराय, त्याच्यातून सरडा पडलाय म्हणून सांगायला.
म्हणजे सकाळी तू झाडू मारलीस, इथलं धुतलीस तरी कसा सरडा निघाला नाही.
नाही म्हणून तसं म्हणायला तर.
पण हिला काय बोललो आपण? नाही काय बोललो का हिला, मला सांग
हम्म. नाही.
मग.
हम्म, सगळं करते मग उद्देशूनच बोलाल तर तुम्ही.
काय बोललो? हा,
हम्म.
मला
सरडा निघालता झाडूत, सरडा निघालता.
अजून ह्याच्यात किडे, ह्याच्यात आळ्या निघायच्या.
मला एवढं <laughs> आया निघालत्या म्हणजे मीच ठेवले होते रात्री.
मग तू आणून टाकली होतीस का?
नाही, पण मी ठेवले होते की नेऊन, मी खात बसले होते तिथं.
मग तुला मग हा, मग तुला माहिती आहे ना, असले ढाळे आले त्यांना असं बाहेर घेऊन जायचं, असं फडफड फड फडकायचं, मग ठेवायचं घरात. हम्म.
हम्म.
करायला पाहिजे का नाही?
हम्म.
मग खायचं तेवढं माहिती आहे.
कालचं बरं छान होत्या काकून, म्हणून आधी खाल्ली मी.
आणि नेमकं माझ्या उपवासाच्या दिवशी येते काय बी.
<laughs> हा, ते मात्र आहे.
हम्म.
काय काय माहित नाही, पण आईच्या उपवासा दिवशीच येत आहे.
हम्म. कधी पण नेमकं माझ्या उपवासाच्या दिवशी काय पण येतं.
संपले झाल्या.
हं. काल बघ उपवास होता की नाही माझा, खरं सांग. मग मस्त ताव मारला. हं. हिरवेगार मस्त होते.
भरपूर होते, याच्यापेक्षा जास्त होते. मी काय काल खाल्ले, आज थोडे खाऊ लागले या दोघांना.
हम्म. नाही, ताजे असले ना की छानच लागतात खरं.
हम्म.
लोक हिरव्या घालतात.
आई, कांदा भजे करायचे का बटाटे भजे करायचे?
हं? मला बटाटा भाजा पाहिजे.
हा, ठीक आहे, चालतंय.
दोन्ही कर, तुम्हाला आवडत असतील तर, आहे की नाही?
मला म्हणलं तर एकच बनव काहीतरी.
हा, बटाटे पातळ पातळ कापून मस्त करायचे. हं?
बरं ठीक.
अं, डाळ भात आणि अं, भजी आहेत आज.
नाही, पुलाव बनवलाय मी.
हं. पुलाव बनवला का?
हम्म.
आणि भजी. अच्छा, मला सकाळी म्हणले होते अं, डाळ भात बनवते. आता
तर लय उशीर होऊ लागला ना.
म्हणून पुलाव झाला का?
हम्म.
आणि त्याच्यावर पुलाव.
मला वाटतंय ना आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव चेंज करावंच लागेल खरंच.
का ते?
कारण की माहिती आहे का,
हां,
ते जे आपले सबस्क्रायबर बोलतात ना, आपले सबस्क्रायबर बोलतात ना, ते एकदम खरं आहे.
काय बोलतात? काय ते?
हे बघा, हे बघा, आपण काय माहिती आहे का, खाने के शौकीन है ना,
खाने के शौकीन क्या? आ, दूसरे लोग क्या भूखे हुए रहते क्या?
भूखे नहीं रहते, लेकिन दूसरे लोग दूसरा भी कुछ ब्लॉग में डालते हैं.
हाँ,
अपने ब्लॉग में सिर्फ और सिर्फ खाना और पीना, खाना और पीना, बस दूसरा कुछ नहीं.
खाना. अपन दूसरा कुछ करते ही नहीं ना.
बघा आज काय आहे जेवणामध्ये, पुलाव, बटाटे की भजिया, बटाटे का भजिया और ये फ्राई किया हुआ है नल्ली और ये ठेसा मस्त है और ये निधि का खेलना. और निधि बाई देखो किधर है,
<laughs> दीवार को देखो,
जाल में फंसा हुआ है.
दिखाई दिया.
निधि बाल जाल में है और उसको हम झोंका दे रहे हैं इससे.
हाँ
ये देखो, खाना खाते खाते ये ऐसा पकड़ के झोंका दे रहे हैं. हाँ, निधि बाल का पेट भर चुका है, है ना?
हाँ, भर चुका.
हम्म.
हाँ वो
स्वतःच गाणं पण बोलते ती. हा, गाणं बोलायची गरज नाही.
हो. उल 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 उल.
हम्म.
तर मित्रांनो, दुपारी मस्तपैकी फर्स्ट क्लास असं जेवण करून नंतर मी गेलो बाहेर काही कामानिमित्त आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे सहा आणि सहा वाजता मस्तपैकी आता मी बसलो आहे हॉलमध्ये आणि टी व्हीमध्ये लक्ष देऊन दुकानात पण लक्ष देतोय आणि मोबाईलमध्ये थोडीशी आपली एडिटिंग वगैरे करतोय.
तुम्ही
आणि यशोदा गेली आहे बाहेर. कुठे गेली माहिती आहे का? आज पण गेली ती. कुठे गेली आई?
हळदी कुंकाला गेली.
हळदी कुंकाला गेली आहे.
हम्म.
आणि आता ती आल्यानंतर
गेले नाही, आले मी हळदी कुंकू म्हणून.
बरं झालं तू आलीस. आता चल चहा बनव चल. तर चहाचा टाइम झाला बरोबर, चहाच्या टायमालाच येतेस तू. हा काय
असं थोडी ना आज ते करून प्यावा का नाही? सहा वाजल्यात.
आम्ही ना तुला पण प्यायला होईल ना म्हणून नाही केलं ग.
मी एवढं मोठं खाऊन आलो, पाणीपुरी, उसाचा रस, याव त्यावून आता काय.
उसाचा
पाणीपुरी कुठे होतं? पाणीपुरी खायला गेली होतीस का पाच नंबरला?
हा मग पाणीपुरी होते तिथं त्या काकूच्या इथं.
हा पाणीपुरी ठेवली आहेत म्हणते नी. आणि इकडे उसाचा रस, असा काय काय नाश्ता ठेवतात इकडे.
हम्म, मग मी आणलेलं आहे एक पल्ली.
मुंबईला मुंबईला नाश्ता वगैरे काय नाही.
हम्म.
अं, दोन लाडू, एक फूल आणि काय ते प्रेझेंट आणले ते, आणि एक दोन केळी बस.
हा त्याच तिच्या सासून मला दिलत्या पहिल्या वर्षी
इथे भरपूर आहे बाबा. काय दिल त्या?
एक प्लेट, एक फुल आणि एक केळी.
हा असंच असतं तिकडे.
आणि काय काय आणलंस बघूया, काय काय आणलं दाखव.
मी आणलेला आहे छोटासा झारा,
झारा. हम्म.
जे की नदी निधी बाळासाठी नळ्या तोडून देण्यासाठी आणि देवाला उदबत्ती लावण्यासाठी आई आईसाहेबांना, आणि हे माझ्याच कामासाठी.
हे मंदिराच्या बाहेर बसायला,
<laughs> अहो मंदिराच्या बाहेर नाही, फुल वगैरे
हा
तेच फुल वगैरे विकायला मंदिराच्या बाहेर बसून
खायला नसते हो, तोडून झाडाची आणायला नसते.
हा झाडाची फुलं तोडायला छान आहे बघ.
हम्म, छान आहे. हम्म हम्म मस्त.
आता उद्याच मस्त.
सगळ्या उपयोगी वस्तू आहेत.
हम्म.
नाचून दाखवतेस तू त्या सबस्क्रायबरला आणि नाचून दाखवते ती.
ब्लाऊज छान दिसतंय. पा
ब्लाऊज ना मी घेतलेला आहे बालाजी गार्मेंट्स दुकानामधून, एकदम छान आणि स्वस्त पण आहे, मस्त आहे.
पाठून दाखव, पाठून दाखव. छान बसलाय.
आणि या ब्लाऊजची प्राइस आहे फक्त आणि फक्त दीडशे रुपये.
हो छान आहे, खूपच छान दिसतंय.
अहो साहेब, हे बघा ना काय मेसेज आलाय, बँकेचा मेसेज आलाय काहीतरी.
हा. बघू.
काय आहे हो?
अरे वा, दीड हजार रुपये आले रे बाबा.
होय, दीड हजार रुपये आले आता.
हा, लाडक्या बहिणीचे.
मग आ न काम करतात.
आहा. आता एटीएम मधून पैसे काढायचे आपण.
नाही, पैसे बिशे काय काढायचं.
अरे मग?
नाही काढायचं.
संक्रांत आहे, साडी बिडी घे.
साडी तुम्ही घ्यायची असते, भावानी नसती घ्यायची.
अरे लाडक्या बहिणीचे आलेत पैसे.
नका, मला तुमच्याकडून पाहिजे साडी.
आता मुंबईला गेला होता की नाही आकाश, तर शिंदेना भेटून आला होता.
हम्म. हम्म.
हम्म, आमच्या यशोदाला पैसे बरोबर द्या महिन्याच्या महिन्याला, म्हणून ते आलेत.
हम्म.
हा.
नाही, मला ती माहिती नाही, नवऱ्याकडून राहते म्हणे संक्रांतीची साडी.
हम्म.
आणि फक्त ह्याला का म्हणते त्या पंचमीला, असे जे चार पाच सण आहेत, रक्षाबंधन, दिवाळी, ही भावाची सण.